नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज दिनांक 22 मार्च 2025 आणि आता सकाळचे 8:30 वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, राज्यामध्ये आपल्याला उष्णतेच्या लाटेसह राज्यामध्ये वादळी पावसाचा तडाखा बसताना पाहायला मिळते आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज आपल्या राज्यामध्ये वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला असून काही जिल्ह्यामध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारासुद्धा देण्यात आलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की. शेतकरी मित्र हो, गेले 1 ते 2 दिवसाच्या अगोदर आपल्याला लातूर जिल्ह्यामध्ये वादळी पाऊस झाल्याचं वृत्त पाहायला मिळालं आहे.
प्रेस करा.
सोबतच कालसुद्धा आपल्याला खास करून दुपारनंतर सायंकाळच्या वेळेला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी आपल्याला वादळी पाऊस झाल्याचं वृत्त पाहायला मिळालं आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज आपल्याला राज्यामध्ये उष्णतेची लाट काही जिल्ह्यामध्ये पाहायला मिळू शकते, तर काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला आज वादळी पाऊस राहणार असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज आपल्याला ठाणे आहे, त्यानंतर मुंबई आहे, या जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट राहणार असल्याचा अंदाज देण्यात आलेला आहे. सोबतच या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहनसुद्धा हवामान खात्याने केलेलं आहे. सोबतच हवामान खात्याने राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाचा इशारा दिलेला असून यामध्ये खास करून चंद्रपूर आहे, त्यानंतर यवतमाळ आहे, या जिल्ह्यांना हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होणार असा अंदाज देण्यात आलेला आहे. यावेळेस विजांचा कडकडाट खूप मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता असून ताशी 40 ते 50 किलोमीटरप्रमाणे वारे वाहण्याची सुद्धा शक्यता आहे. यासोबतच गडचिरोली आहे, त्यानंतर गोंदिया आहे, सोबतच नागपूर आहे, या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासोबत आपल्याला आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला वादळी पावसाची या जिल्ह्यांमध्ये शक्यता आहे. त्यासोबतच आपल्याला लातूर आहे, त्यानंतर धाराशिव आहे, नांदेड आहे, सोबतच सोलापूर आहे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज सायंकाळपर्यंत हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्या संदर्भात हवामान खात्याने अंदाजसुद्धा दिलेला आहे. शेतकरी मित्र हो, खास करून आपल्याला आपल्या महाराष्ट्र राज्याचा जो काही तेलंगणा राज्यालगत असणारा जो काही भाग आहे या भागामध्ये आपल्याला आज पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळू शकते.